नमस्कार नमस्कार मंडळी, नमस्कार. एम एच जे प्रस्तुत आभाळा एवढी माणसं या कार्यक्रमामध्ये मी चेतना तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपल्याकडे दोन मोठी माणसं आलेली आहेत, ओंकार मोरे आणि गौरव राऊत. तुम्ही सुद्धा संभ्रमात पडलात ना? मला सुद्धा आधी असंच झालं होतं मंडळी. हो, पण यांनीच मला अशी नावं घ्यायला सांगितलीत, आता यांनाच विचारूया की या मागचं रहस्य काय आहे. Sir please.
नमस्कार चेतनाजी, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, खरं कसं आहे, तुमचा हा जो मुलाखतीचा कार्यक्रम आहे आभाळा एवढी माणसं, ह्या कार्यक्रमात तुम्ही आम्हाला बोलवलं त्याबद्दल तुमचे आभार आहे.
ओहो,
मी गौरव राऊत, हा ओंकार मोरे.
मोरे,
हा ह्याची गंमत तुम्हाला तू सांग सर.
कसं आहे ते आम्हाला काही म्हणा ना, आम्हाला गौरव राऊत म्हणा, ओंकार मोरे म्हणा, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही एकच आहोत.
येस
दो जिस्म एक जान है हम, असं
क्या बात, वा
या
आहे. अशी मैत्री आहे आमची.
वा
आम्ही म्हणजे आम्ही अजय अतुल आहोत,
येस
वा,
आम्ही नदीम श्रवण आहोत,
हा.
क्या
जतीन ललित आहोत, अब्बास मस्तान आहोत, आम्ही आम्ही सलीम जावेद आहोत. मग पुढे जाऊन कसं होणार आहे ना, जीवापाड प्रेम करणारी लोक यांना गौरव ओंकार म्हणणार.
क्या बात,
आणि जीवा शिवाची बैल जोड म्हणजे
वा.
गप्प बस,
काय झालं?
काय बोलतोयस?
आपण तू बोला ना जीवापाड म्हणून म्हणजे जीवा शिवाची बैल जोड, पण जीवा शिवा तर आहे ना.
बैल आहोत आपण. अरे पण बैल आहोत का? गप्प बस यार, गप्प.
सॉरी सॉरी सॉरी,
खरंय खरंय.
तर असं आमचं प्रेम खूप आहे, आमचं प्रेम खूप आहे एकमेकांवर, एवढंच.
प्रेम आहे.
वा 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 वा. नाही पण खरं सांगू का सर, म्हणजे मला तुमच्याकडे बघून असं वाटतं की अशी मैत्री आहे ना लाख वर्षानंतर एकदा बघायला मिळते.
हम्म.
एक्झॅक्टली.
हम्म.
आणि असा मित्र लाख वर्षातून एकदा जन्माला येतोय.
क्या बात,
गौऱ्या यार, गौऱ्या, मला
मला मला ओंक्याला मिठी मारायची.
म- मी आता तेच बोलणार होतो,
येस, मला ओंक्याला मिठी
please
मी तेच
मारायची.
please sir,
बोलणार होतो.
Onkya ओंक्या प्लीज यार, ओंक्या प्लीज
हे बॉन्डिंग आहे, हे बॉन्डिंग आहे.
क्या बात,
यार, मला ओंक्याला मिठी मारायची आहे.
गौऱ्या गौऱ्या गौऱ्या
एकदा जोरदार वा
गौऱ्या गौऱ्या मला पण मिठी मार.
अशी नाही रे भिकाऱ्या, ही मिठी नाही. मी कशी मारली?
अच्छा सॉरी सॉरी. अरे
वा वा वा, क्या बात,
अरे आमची स्टाईल आहे,
ही आमची
हे बॉन्डिंग आहे.
हे बॉन्डिंग आहे, बॉन्डिंग आहे
मैत्री आहे.
क्या
आमचं.
मी सांगतो तुम्हाला, पुढची सात जन्म, चौदा जन्म, एकवीस जन्म मला हाच मित्र पाहिजे.
पुढचं अठ्ठावीस हे आठवलं, पस्तीस वगैरे आठवलं.
आठ ते जाऊ दे, jokes अपार्ट, मला हाच मित्र पाहिजे.
खरं सांगू का सर, म्हणजे खरं खरं मला असं वाटतं की तुम्ही कलाकार म्हणून तर धमाल आहातच,
हा हा
येस,
पण एक माणूस म्हणून कमाल आहात सर.
तुम्हाला सांगतो Chetana madam, what is life?
ओहो, what काय?
Life काय आहे? आपण जन्म कशासाठी घेतो? एकमेकांची मदत करायला, है ना?
काय रे? हा
त्यांना जवळ घ्यायला, माणूस म्हणून त्यांना जवळ घ्यायला पाहिजे की ना, आपण त्यांची मदत केली पाहिजे, ह्यासाठी आपण जन्म घेतो.
नक्कीच
काय बोलतो भाई?
हो,
नक्कीच नक्कीच.
Correct?
म्हणजे काय प्रश्नच नाही.
म्हणजे काय सांगू तुम्हाला, आज तुमचं एक वेगळंच रूप मला पाहायला मिळतंय sir.
Yes yes yes.
आमचं सिक्रेट तुम्हाला सांगतो, आमच्या दोघांचंही सिक्रेट.
नक्कीच नक्कीच,
आम्ही कसं ना, आम्ही आहोत तसे आहोत, म्हणजे जसे आम्ही बाहेर आहोत तसेच आत आहोत, लोकांसमोर तसेच सेम आहोत.
हा,
क्या बात,
आमचं इतरांसारखं नाही की सोफ्यावर वेगळं, बाहेर वेगळं, रूम मध्ये वेगळं, पॅकअप झाल्यावर वेगळं, सरांसमोर वेगळं, चॅनलवाली लोक आली त्यांच्यासमोर वेगळं.
वा.
असं आमचं नाही.
आमचा एक ठरलेला टोन आहे, कुणी असू दे.
हा
मोठे सर आले काय सर कसे आहात, गोस्वामी सर आले काय सर कसे आहात, अमित फाळके सर ना काय सर कसे आहात,
काय सर, काय सर, कसं काय सर, कसं
क्या बात,
कुणी होत्या सागळे सर दिले काय सर कसे आहात, आम्ही सगळ्यांना सेम आवाजात बोलतो.
काय सर, कसं
वा.
कुणी दिसला क्या बोल कसं आहे बस एवढा आहे.
काय काय सर, सेम
असं नाही वा सर कसे आहात, हाय सर, हे चेंज वर नाही, जे आहे ते आहे.
जे आहे ते.
क्या बात,
मग सगळ्यांना कळतं बाबा हे एकाच पट्टीतले आहेत म्हणून.
हा सगळ्यांना सेम वागणूक देतो आम्ही, बाकी असं काही हे नाही.
वा. तर मंडळी, आज एवढी मोठी दोन माणसं आपल्याकडे आलेली आहेत.
क्या बात यार.
आजचा कार्यक्रम फारच रंगतदार होणार आहे हे दिसतंय आत्ताच. हे बघा, तुमचं नाव काढलं आणि फोन वाजला. आपण लगेच फोन घेऊया.
या हा
हॅलो, बोला.
हॅलो, ओमकार आहे का? ओमकार.
ओमकार सर, तुमच्यासाठी.
ओंक्या आवाज ओळखीचा वाटतोय रे.
हॅलो हॅलो ओंक्या.
हॅलो बाबा,
हा बाबा बोलतो. अरे तू पाकिटातनं तीनशे रुपये चोरून निघालास तिथनं, सांगायचं तरी ना मला.
बा बा बाबा
आता रिकामं झालंय पाकिट.
बाबा बाबा कार्यक्रमात आहे मी आता.
अरे तू कुठे आहेस आता? मी खाली दाढी करायला गेलो, साबण लावलाय, पैसे नाही खिशात, काय करू मी? हा अरे तुझी आई बरी रे बाबा, ती पैसे घेते तर किमान सांगते तरी.
बाबा लाईव्ह,
हा
बाबा लाईव्ह शो आहे.
काका काका मी बोलतोय गौऱ्या, आभाळा एवढी माणसं कार्यक्रमात आहे आम्ही.
ए अरे बापरे, हा हा तुझ्या बरोबर आहे काय रे गौऱ्या?
हा हा
अरे नको राहत जाऊ रे ह्याच्या बरोबर, तुझं काही खरं नाही बरं का आयुष्यात.
अयो
ए ओमकार, मला काय वाटतं तुझी बाईक ह्या गौऱ्याने चोरली असेल बरं का.
हा काय
मी हो काका काय
नको राहत जाऊ त्याच्याबरोबर.
तू कशाला बोलतोयस त्यांच्याशी?
आम्ही त्यांना सांगितलं फक्त.
बाबा फोन ठेवा तुम्ही प्लीज, मी कार्यक्रमात आहे आता.
तू कुठेही आहेस त्या छपरी बरोबर राहू नको, कटिंग करायला पैसे नाही त्याच्याकडे, त्याबरोबर कशाला राहतोस तू?
अहो
अरे काय काय आव करतो? हा आता खाली गेलो पैसे नाही, ते लाईट बिल लाईट बिल भरलं का?
मी
लाईट बिल भरायला पैसे नाही.
अहो नंतर भरतो ना मी बाबा.
अरे काय नंतर जिथं पैसे मिळत नाही अशा शूटिंग राहतो कशाला रे तू? हा इथं घराला लिकेज झालेलं आहे तुला माहिती आहे.
अहो
हा आपलं छत गळतंय.
बाबा पैसे पै
हा हे बघ लक्षात ठेव, आज जिथं गेलाय तिथं जर काही पैसे मिळाले तर आधी दाराची कडी आण.
मी मी
दाराला कडी नाहीये.
रे
माझ्या पायजमाची नाडी बांधतो आपण दाराला.
बाबा कट
रात्रभर मी धरून बसतो हातात पायजमा.
बाबा कट कर. अरे तुम्ही तरी कट करा ना फोन, ऐकू येत नाहीये.
हॅलो.
हॅलो ऐकू, कट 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 झाला. <laughs> विनोदी आहे माझे बाबा, असे फनी आहेत एक.
क्या बात आहे, क्या आभाळा एवढी माणसं या कार्यक्रमामध्ये.
<laughs> हो
आपण पुढे वळूया.
एक मिनिट एक मिनिट चेतन, ओंक्या काय ऐकतोय मी?
काय
तू बाबांच्या खिशातून तीनशे रुपये चोरलेस?
नाही ते बाबांचं मी घेतले, मी मी सांगायला विसरलो.
नाही नाही चोरलेस तू. एक मिनिट, आणि काय तुझ्या घराला कडी नाही आहे?
कडी आहे रे, वरची नाहीये बाकी
तुझे बाबा लेंग्याचा नाडा लावून दरवाजा बांधतात आणि दरवाजा बांधतात, रात्रभर लेंगा हातात धरून बसतात.
तसं नाहीये ते. ते का तू धरायला आलास तस लेंगा नाही ना, गप राहा ना,
ओंक्या तुम्हाला का बोला नाहीस? असं बोलशील मला? तुला पैसे पाहिजे तर बोलायचं ना मला. तू तू मला बोलायला पाहिजे होतं ना, पण आता बोलून काय फायदा आहे?
दे पैसे दे.
अरे तू तू बाबांच्या खिशातले पैसे चोरतोस यार ओंक्या यार.
पैसे चोरलेले नाहीयेत, मी बाबांना फक्त सांगितलं नाही गौऱ्या.
अरे कोणीतरी असं सांगितलं ना की पितृदेवो भव असं म्हटलंय ना कोणीतरी.
भाव कोणी नाही म्हटलेलं, पितृदेव भव असं आहे.
तू नको शिकू मला शहाणपणा, कळलं काय?
गप्प.
आता ऐकलं मी सगळं फोनवरती.
तुम्ही पुढचा
एक मिनिट चेतनाजी, मी तुम्हाला सांगतो, मी शूटिंग करतो ना, मला पैसे मिळतात थोडेफार, मी घरी जातो, आईच्या पर्समध्ये हळूच ठेवून देतो.
हम्म, क्या बात है,
आईला असं वाटतं की सँटाक्लॉजवर पैसे ठेवतोय म्हणून.
ग्रेट,
आता तर असं झालं की आई सँटाक्लॉजला कमवता पोरगा समजायला लागली आणि मला नाग्या समजायला लागली. इतकं आहे, इतकं चाललंय.
क्या बात,
अरे आई बाबांनी पोटाला चिमटा काढून आपल्याला मोठं केलंय, आता आपलं कर्तव्य आहे की आपण त्यांच्याकरता काहीतरी केलं पाहिजे.
खरंय अगदी.
ठीक आहे,
अगदी.
आणि ते बिचारे रात्रभर दरवाजाला नाडा लावून उभे राहतात, हातामध्ये लेंगा पकडून उभे राहतात, कसं वाटतं ते ऐकायला?
तुम्ही पुढचा प्रश्न विचारा प्लीज.
ऐका ना, तर आभाळा एवढी माणसं या कार्यक्रमात आपण पुढे वळूया.
बोल ना यार मला.
गप्प बस.
मंडळी, खरा माणूस कशामुळे ओळखला जातो? आपली नात्यांची असलेली बांधिलकी, त्याची जपणूक. नाती कोणी कोणी जोडतो, पण ती जपणं तो खरा माणूस.
खरं.
बरोबर,
ब- क्या बात आहे. या वाक्यावर पुढचा फोन आला, आपण लगेच फोन घेऊया.
Yes yes.
Hello, बोला.
Hello हॅलो हॅलो गौरी, मी बोलतेय.
अ, गौरव सर.
गौरी ऍक्च्युली हा माझ्यासाठी आहे. मी म्हणजे कोण बोलतंय?
अं, आता विसरलास ना मला? कोण बोलतेय? सुश बोलते, सुश.
सुष्मिता.
हं.
तू अगं तू कशाला फोन केलायस? एक मिनिट कट करा ना फोन, कट करा, कट करा ना, एक मिनिट फोन कट करा.
नाही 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 नाही
मी मी कशाला फोन केलाय गौरी? मी मी कशाला फोन केलाय?
हा
ब्लॉक केलंस ना रे तू मला?
हो का मी सुश सुश सुश
आता कसा वागतोस माझ्याशी? हा मोठा झालाय.
सुश, मी ओंकार बोलतोय, ओंकार.
हा, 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 हा.
सुश, हा तू गौऱ्या गौऱ्याने काय केलं तुझ्या बरोबर? काय काय तू काहीतरी बोलत होतीस ना?
ए काय नाही केलं मी.
काय केलं?
काय काय? हा हा
काय काय नाही केलं विचार मला.
काय काय नाही केलं ते सांग.
याच्याकडे ना पैसे नसायचे, पैसे.
हा हा
स्ट्रगल करत होता ना तेव्हा माझ्याकडून पैसे घ्यायचा.
काय सांगतेस काय?
याचा सगळा खर्च मी केलाय.
नाही नाही नाही
हा
सिनेमाला जाऊ बोलायचा, मी तिकीट काढायचे.
नाही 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 नाही
बाईकने फिरू बोलायचा, मी पेट्रोल भरायचे.
अरे
ते सगळं जाऊ दे, ऑडिशनला जायचं ना तेव्हा रिक्षाचे पैसे सुद्धा मी द्यायचे याला.
अरे नाही यार, हे सगळं
आणि मी मी याला I love you म्हणायचे ना, तर हा I love you to म्हणायचे, माझ्याकडून वीस रुपये घ्यायचा.
आणि काय आणि काय? हा काय गौऱ्या यार, I love you to म्हणायचं वीस रुपये किती चीप आहेस रे,
सर
हो ना, बघ ना, म्हणजे दिवसाला ना दिवसाला पाचशे सहाशे रुपये माझे कुठेच नाही गेले.
किती चीप आहेस. हा पाचशे सहाशे रुपये I love you to चे.
ऐक ना भाई, एक कट करा ना प्लीज, कट करा ना फोन.
ऐका ऐक ऐका सुशजी, अख्खा Maharashtra आपला शो बघतोय, तर आभाळा एवढी माणसं या कार्यक्रमात हे सगळं घडतंय.
हा हा
आपण नंतर बोलूया. हा, ब-
बा कट झाला फोन, कट झाला, कट झाला फोन.
हो
काय ऐकतोय मी हे गौऱ्या? वीस रुपये घ्यायचास तू?
अरे असं नाही ते
I love you to बोल. किती किती लाज आहेस रे गौऱ्या, हे किती वाईट आहे.
चेतनाजी,
सर, सर ऐका
मी मी बरा रे, मी बरा. म्हणजे मी तीनशे रुपये तरी तीनशे रुपये बाबांकडनं घेतो, गर्लफ्रेंडकडनं ए पैसे दे ना, पैसे दे ना असं तरी मी करत नाही.
पण दरवाजाला लेंग्याची नाडी नाही लावत ना आम्ही.
मी मी काही करीन, मी
हा
सर ऐक
लेंग्याची नाडी लावेन नाही तर बापाला उभा करीन असं तुझ्यासारखं नाही.
बघा बघा बघा, हा हा वळू आतमध्ये झोपणार
सर ऐका
हा
बिचारा म्हातारा बाप दाराला असा उभा राहणार, बघायचं.
अरे मी गर्लफ्रेंडकडे पैसे दे ना असं तरी करत नाही, पैसे देते असं तरी करत नाही.
चेतनाजी पुढचा प्रश्न विचारा.
सर आभाळा एवढी माणसं या कार्यक्रमामध्ये.
येस येस, नमस्कार नमस्कार.
आभार.
आपण आता पुढे वळूया.
हो हो,
हा, आपल्याकडे आलेले आहेत ओमकार मोरे आणि गौरव राऊत.
एक मिनिट, मी गौरव मोरे आहे, मी ओंकार राऊत नाही, कळलं?
मी मी ओंकार राऊत आहे.
सर तुम्हीच म्हणा.
हं? गौरव मोरे नाही, ओंकार मोरे तर नाहीच नाही.
आणि मी तर नाहीच आहे, मी गौरव मोरे आहे.
हा,
बरं ठीक आहे सर, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की आज तुमचे इतके फॅन्स आहेत, इतके तुम्ही ठिकठिकाणी जाता, फॅन फॉलोईंग तुमचं वाढलंय, लोक तुम्हाला फोन करतात, मेसेजेस करतात, कधी कंटाळा नाही येत का सर?
येस, कधीच नाही आला कंटाळा, कारण फॅन्स आहे म्हणून मी आहे, मी आहे म्हणून फॅन्स आहे, फॅन्स आहे म्हणून आपण सगळे आहोत.
क्या बात,
ते कुणीतरी म्हटलं ना fans is needed, fans is needed,
काय
कुणीतरी म्हटलं ना ते fans is needed, fans is needed, तसं आहे ते.
friend indeed is a friend indeed असं आहे ते. फॅन इंडी फॅन इंडी म्हणजे वेस्ट इंडिजचा आहेस तू, इंडी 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 करतोय.
सर, <laughs> खरंय खरंय
हा जास्त बोलतोय, याला सांगा
बघा बघा.
सर. ऐका सर,
जास्त बोलतोय.
हम्म.
सर आभाळा एवढी माणसं या कार्यक्रमात तुम्ही आलेले आहात, तर तुम्ही तुमच्या फॅन्स बद्दल बोलत होतात सर.
हो,
येस येस, फॅन्स आहेत ना, फॅन्सना मी माझं फॅन्सना मी माझं माझा देव मानतो मी.
फॅन, क्या बात है,
त्यांच्यासमोर मी तनमस्तक होतो.
काय बोलता सर,
ते तनमस्तक असतात ना, काय म्हणतात त्याला, काय लायकी काय
लायकी लायकी काय? हो हो, तनमस्तक होतोय ना.
हा होतो ना मग मी, त्यात काय एवढं, तुला काय झालं?
हो हो, नाही मला काय नाही झालं, तू तनमस्तक होऊनच दाखव मला.
क्या बात सर. सर मंडळी, तुम्हाला मला सांगायला आवडेल की सर आता म्हणाले फॅन्स म्हणजे माझा देव. क्या
मी याच्या बाजूला मी सरकून बसतो, मला जवळ नाही बसायचं याच्या.
या वाक्यावर आपण फोन घेऊयात सर. फोन आलेला आहे, तुमचं नाव ऐकून इतके वेळा फोन आपला खणखणतोय खरंच.
हा येस येस येस, हा
हॅलो, बोला
हॅलो, ओमकार सर आहेत काय?
ओमकारजी,
माझ्यासाठी फोन आहे, माझ्यासाठी फोन.
हो घे ना घे.
क्या बात, बोला
हा हॅलो बोलतोय.
ओमकार, ओळखलं काय?
हा नाही,
मी बबली,
कोण बबली?
जिला तू होळी
सर. फॅन सर, सर काय फॅन
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, बस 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 खाली एक मिनिट.
हॅलो हॅलो, कोण
हा बबलीजी, हा बोला बबलीजी.
होलीला मेसेज केला होता ना, होलीला मेसेज केला होता बबली.
कोण बोल? हा बबली, बबली आपण तू वेगळ्या कार्यक्रमात आहे, मी नंतर आपण बोलूया फोनवर.
नाही नाही बबलीजी तुम्ही बोला.
नंतर कशाला बोलू, एवढे मेसेज करून करून कंटाळली यार मी.
हा हा बबली बबली आपण तू वेगळ्या चुकीच्या ठिकाणी फोन केलायस तू.
एक मिनिट बबलीजी, ऐका ऐका, मी गौरव मोरे बोलतोय. हा तुम्हाला मेसेज करायचा म्हणजे कुठे मेसेज करायचा तुम्हाला?
अ- अ- गौ- गौरव सर, मी ओमकार सरांची ना खूप मोठी फॅन होती.
हा मग होतीच ना मग फो-
एक मिनिट, एक मिनिट, होती म्हणजे काय?
व- होती, आता नाही आहे.
हा मग फोन ठेव ना आता.
मी त्यांना मी त्यांना मेसेज केला होता की मी तुमची खूप मोठी फॅन आहे, तर त्यांनी माझा नंबर मागितला.
नाही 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 म्हणजे काय झालं मला सांगा पहिलं, काय झालं? नाही म्हणजे? हा हा नंबर मागितला?
त्यांनी डायरेक्ट नंबर मागितला आणि मला रात्री ते मेसेज करतात, ते बदामवाली पप्पी पाठवतात मला
अरे गप्प बस यार, असं नाही आहे यार.
बोला बोला, अजून अजून अजून.
आणि मला आणि मला बोलतात आपण गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड खेळूया काय.
नाही असं नाही ते बसा.
अरे मस्करीत बोलतो का मी?
अजून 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 काय, अजून काय, अजून काय?
अजून काय, मी त्यांना फेसबुक वरती मेसेज केला होता ना, मला मी फॅन आहे तुमची, तर ते बोलतात की मला तुमचा फोटो आवडतो.
हा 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 ए ए फोटो आवडतो म्हणजे तुमचा डीपी बघून तुम्हाला म्हणाले असं?
हा हा, मी तो कॉलेजमधला फोटो ठेवला होता ना वीस वर्षापूर्वीचा.
एक मिनिट, वीस वर्षापूर्वीचा बबलीजी, सॉरी टू से, तुमचं वय किती आहे हो?
हा, चारावर दोन बेचाळीस.
अरे मला नव्हतं माहिती यार, मला आयुष्यभर माहिती नव्हतं, मला खरंच माहिती नव्हतं. मी तू फोन ठेव.
मी कशाला फोन देऊ?
हा हा
तू केलायस फोन ठेव. अरे फोन कट करा ना तुम्ही तरी.
ए.
आभाळा एवढी माणसं या कार्यक्रमामध्ये हे कोण आलं?
आभाळा.
एक मिनिट
क्या रे गौरिया, बिसांदे मुंह के बुरी गत के, तेरे को कुछ लाज शर्म है कि नहीं?
एक मिनिट एक मिनिट सर, हे कोण आहे?
हे माझे room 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 partner आहेत माझे, श्यामदादा,
जल्दी बोल, बोल उनको कौन है मैं? हाँ हाँ
हो
फाईट मास्टर आहे, फाईट मास्टर.
हाँ,
पण सर तुम्ही डायरेक्ट आत कसे आलात सर?
हा
नहीं सवाला गलत पूछ रहे तुम.
ऐका ना
सवाला ये पूछो कि मैं यहाँ क्यों आया और क्यों आया ये इस चड्डी चोर को पूछो.
श्याम, श्यामदादा
काय सर, काय बोलताय तुम्ही सर?
इसने मेरी चड्डी पहना है, इसको बोलो चड्डी निकालने के लिए.
ऐक, ए बाबा ऐक ना बाबा, एक कॅमेरा चालू आहे ना, आभाळ एवढी माणसं नावाचा कार्यक्रम आहे, जरा गप्प बस ना.
एक मिनिट, एक मिनिट.
मेरे को कुछ मालूम नहीं.
नाही नाही, एक एक मिनिट.
ए
चड्डी घातली आहेस तू त्यांची?
हाँ इसने पहना है.
त्यांची चड्डी घातली आहेस तू? खरं खरं सांग.
बोल. हा हे माझे रूम पार्टनर आहेत.
हाँ
ऍक्च्युली काय झालं, माझी ओली होती ना चड्डी, ते झोपलं होतं, तर मी म्हटलं चला आता आपला कार्यक्रम आहे तर मी घालून आलो, बाकी काय नाही.
काय? हा काय
तेरी चड्डी गिल्ली है, ये मेरा कसूर है.
नाही
किती किती लाज आहेस रे, तुझी ओली चड्डी आहे म्हणून तू त्यांची घालशील?
सर ऐक
हाँ चड्डी दे मेरी,
तू चड्डी घे, तू चड्डी दे आधी त्यांची.
सर ऐका ना
चड्डी
तुम्ही घेऊन जा याला, तुम्ही याला घेऊन जा.
कार्यक्रम, अरे चालू कार्यक्रम.
नाही नाही, दुसऱ्याची चड्डी घालणाऱ्या मला इथे स्टेजवर नको
चड्डी दे,
सर, नका हे बोलू,
आहे. याला काय अर्थ आहे? दुसऱ्याची चड्डी घालून येतो कार्यक्रमाला.
नका ना सर, हे बोलू नका, बोलू तुम्ही नका ना, होय बोलू नका.
हा ठीक आहे, नाही तर दुसऱ्याची चड्डी घालून आलेला म्हटलं.
आपला कार्यक्रम कुठला आहे? आभाळा एवढी चड्डी काय बोलायला लावताय मला? नाही आभाळा एवढी, तुम्ही निघा हो, तुम्ही निघा.
ठीक आहे, हरकत नाही. हो निघतोय निघतोय, ठीक आहे.
काय माणसं आली होती माझ्या शो मध्ये. तर रसिका हो, आभाळा एवढी माणसं या कार्यक्रमात पुढील भागात आपले मान्यवर आहेत अरुण कदम आणि प्रभाकर मोरे.